लावू नको, वेळ लावू नको, संहार होणार आहे. अंगद म्हणतोय ते काही खोटं नाही, निश्चित संहार होणार आहे लक्ष्मण मेला तर. म्हणून असणारा हा संहार टाळणं तुझ्या हातामध्ये आहे.
कपिकुळ पंचानना, ऐके हनुमंता सर्वज्ञा, भातृभिक्षेचिया दाना, या लागी शरण जाण तुझा.
कपिकुळ पंचानना, भातृभिक्षेचिया दाना, शरण जाण तुझ आलो. माझ्या भावाच्या प्राणाची भीक मागण्याकरिता प्रभू रामचंद्र हनुमंतरायाच्या समोर याचक झाले. याचक भीक मागण्याकरिता मला विनमुख पाठवू नको मारुती, मला भीक घाल. आणि भीक कशाचे? माझ्या लक्ष्मणाच्या प्राणाचे भीक मागण्याकरिता मी तुला शरण आलो. देव असणारा शरण्य असतो, पण इथं देव शरण आहे आणि
ठाई रणी युद्धाचा पाडकाई, रावणाचे भय नाही, घाई ठाई मेला.
युद्धाची अजिबात भीती नाही. पाच मधला एकही जरी असला तरी युद्ध जिंकू शकतो, पण पाच मधला एक जर गेला तर युद्ध जिंकणं कठीण आहे. पाच असणारे एकत्र राहू आपण आणि युद्धाला एकाला पाठवा, चार मागं राहिले तरी एकटा युद्ध जिंकू शकतो. रावणाची भीती अजिबात नाही. पण या पाच मधला एकही जाता कामा नये, असं असणाऱ्या या ठिकाणी मारुतीला रामचंद्र प्रभू प्रत्यक्षात बोलू लागले.
नवल सांगू काय, पाचही एक झाले उपाये, साधू शिके महत् कार्य, सहजान्वय सांगेल.
युद्धाची गोष्ट सोडून द्या. फार मोठं महत् कार्य जर करायचं असेल आणि खरं महत्वाचं कार्य ते पाच एकत्र आले तर निश्चितच असणारा हा नरदेह उभा राहतो. नरदेहाला उभं करण्याकरिता चौघावर जमत नाही. हे महत् कार्य आहे. हे हातात आलं एकदा की बस, मग कोणतंही काम करा तुम्ही, काही जंक्शन स्टेशन मिळतं, पण हे पाच असणारे एकत्र पाहिजे. याच्यातलं असणार इकडं म्हणले उठसूट पळापळी केली, वढाताण केली की बस एक केलं की सत्यानाश होत असतो. तरी ऐके गा सुभटा, पातलिया मरणाचा माजीवटा, वाचे आपलालिया वाटा निघती अंती. एक गेलं तर बाकीच्याला सगळ्याला जावं लागतं. म्हणून आपण पाच एकत्र राहिलं की महत् कार्य करता येतं, हे खरं आहे.
होता पाचाचा एक मेळा, विरे पाच भूतांचा गोळा, पाच इंद्रिया.
पाळा एक वेळा भस्म होय.
पंचमहाभूत हे परस्पराच्या विरोधात आहे. बाहेर बघा या ठिकाणी एकापेक्षा एक, एकापेक्षा एक मोठं. पृथ्वीपेक्षा पाणी असणार मोठं आहे, पाण्यापेक्षा हवा मोठी आहे, त्याच्यापेक्षा अग्नी मोठा आहे, एकापेक्षा एक मोठी येतं. आणि यायचं परस्परामध्ये म्हणजे कधीच बिघडत नाही, कधीच जमत नाही. पण हे एकत्र आले आपल्या शरीरामध्ये, प्रत्येकानं आपापला असणारा अंश दिला आणि त्याच्यामुळे हे नरदेह तयार झाला. आणि ते एकत्रित आले की हा नरदेह चालायला लागतो, बोलायला लागतो, नवे नवे वाटत ते कार्य करायला. आणि त्या ठिकाणी असताना कुठंच कमी पडत नाही. का कमी पडत नाही? तर पंचमहाभूताचं ते आणि त्याच्यामध्ये पंचप्राण असतात. आणि हे असणारे त्या ठिकाणी परस्पराच्या विरोधात नसून एकत्रितपणे काम केलं तर हे असणारं कार्य घडतं, नाहीतर घडत नाही.
हे पाचा विषयांची विशेष स्थिती एके निमिषाते भस्म होती. विशेष उमेची शक्ती जे पाचही मिळती एकत्र.
पाच प्राण, पंच ज्ञानेंद्रिय आणि या पाच ज्ञानेंद्रियाचे पाच विषय, पाचा विषयाची विशेष स्थिती, विषयाची स्थिती वेगळी वेगळी आहे. डोळ्याचा विषय रूप विषय, याचा गंध विषय, याचा शब्द विषय हे कहण्याचा, जिभेचा रस विषय, त्वचेचा असणारा स्पर्श विषय. हा रूप, रस, गंध असणार आणि त्या ठिकाणी असणारे पाच विषय. पण हे पाचही विषय असणारे आणि भस्म होऊन जातील, एक विषय होईल. का होत? तर तुम्हाला एक असणारा छोटासा आता एक पुरावा देतो मी. एका विषयाला माणूस जर त्या ठिकाणी लागला तर घात होतो. पाच विषयाने घात होत असतो. म्हणून विषय असणारे वेगळे नाही. एक विषय भोगायचा असला तर त्या पाचही ज्ञानेंद्रियाने एकच विषय भोगायचा. आता पाहण्याचा विषय जर झाला तर नुसतं डोळ्यानं बघायचं नाही. ऐकण्याचा विषय झाला तर नुसतं कानानं ऐकायचं नाही. आणि किंवा असणारा रसनेचा विषय झाला, रस विषय, नुसतं जिभेनं रस नाही घ्यायचा, सर्व अंगानं रस घ्यायचा आहे. सगळे अंगानं डोळ्यानं बघायचे. सातची करचरणी होती डोळे, सर्व इंद्रियाच्या अंगणी विवेक करी रावणी. सातची करचरणी होती डोळे. हे नुसतं पाहायचं झालं. ऐकायचं म्हटलं तरी बी आहा, काय म्हणतात, आजी सर्व इंद्रिया पिकले पाहले, आजी सर्व इंद्रिया पाहले जे येणे गीता निधान देखिले, की स्वप्नची हेतु तिले साचा सरिजे. माझ्या कानानं पाहिलं म्हणतात. डोळ्याचा बघायचा विषय पण कानानं बघितलं. ज्या ती कानानं पाहिलं त्या ते सगळ्या अंगाचा असणारा त्या ठिकाणी कान करायचं आणि कथा ऐकली पाहिजे. परी सने याच्या राया, ऐके बापा धनंजया. ऐक म्हणले या ठिकाणी, कथा इतकी गोड आहे म्हणून असणाऱ्या सगळ्या अंगाचे कान कर आणि कथा ऐक असं बोलू लागले.
इतस्तता विचरती जाण, ते सामेती पंच प्राण, चरण सांडोनी आपणा निश्चळ जाण सोय होत.
हा, चलन असणार हे पाच इंद्रियाचं असणार आहे, त्याचं चलन वलन चालूच राहत असतं. पण हे विषय एकत्र आले, सगळ्यांनी एक विषय केला पाच ज्ञानेंद्रियानं, की ते पाच प्राणही त्या ठिकाणी असणारे एकत्रित येतात. त्यालाही माहित आहे, आपण इकडंच कशाला भांडण करा, वरी एकच आहात ना, वरी सगळे एकच आहेत, पण इकडे तुमच्यातच भांडण लावून कशाला घ्यायचे तुम्ही? अमुक पक्षाचा तमुक आहे, याचा आहे, या गटाचा, त्या गटाचा, आणि त्यांचं वरी एकच आहे ना. मग ते एक होत म्हणून असणारं सरकार चालवतं, तर आपण इथं असणारे वेगळे वेगळे पडून आपण एकमेकामध्ये ओढाताण करण्यात अर्थ नाही, असं त्या पंचप्राणानं ठरवलं आणि ते साम्याला आले. ते पाचही प्राण असणारे, प्राण, अपान, व्यान, उदान, समान, हे पाच जण असणारे त्याने ठरवलं, अरे हे इंद्रिय एकत्र काम करतात, त्याचे विषय एक झालेले आहेत, हे पंचमहाभूतही असणारे साम्याला आले, मग आपणच का वेगळं राहायचं? मग त्या असणाऱ्या प्राणाला ठरवलं की आपणही असणारा आता इकडं तिकडं वडावडी करायची नाही.
एक आवरलिया चौघास होय पाचाची एक मुस, अहंकार चित्त बुद्धी मानस, सहज समरस सोय होती.
एकाला आवरलं की चौघ एकत्र आपोआप येतात, पण एक आता कोणता आहे, मार्गावर लागलाय लक्ष्मण, त्याला आवरणं महत्वाचं आहे. ते आपल्याला सोडून गेला की आपण चौघायचं काय करणार? आणि त्याला आवरलं की आपण चौघ तरी एक आहोतच. तसं अंतःकरणाचे असणारे चार भाग पाडले तर शास्त्रानं, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. त्याचा अहंकार अगोदर घेतला. सगळ्यात महत्वाचा शत्रू कोणता असेल तर अहंकार आहे. किती अभ्यास करा तुम्ही, काय उपयोग नाही, है की नाही?